हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही नेरूळ स्टेशनला पोहोचलो आहे. मंथन आहे इथे, इथे एक मंगेश होय, आणि इथे बॅग आहे आमची. आता आम्ही कुठे चाललो आहे तर तुम्हाला थोड्या वेळातच समजेल, म्हणजे आता उद्या पोहोचणार आम्ही. कुठे चाललोय तर तुम्ही गेस करा. आता ट्रेन पण आलेली, ट्रेन पकडतो आधी पनवेलला जाण्यासाठी. ट्रेन आली, आता आम्ही चाल जातो पनवेलला. आणि आम्ही इथे पोहोचलेलो आहे आता पनवेल स्टेशनला. कुठे पोहोचले बाळा?
पनवेल. तर
आणि कुठे चाललंय तू?
हे मी सांगू शकत नाही, सरप्राईज.
अच्छा, सरप्राईज आहे. तर मंथन आहे इथे आणि इथे मंथनची बॅग आहे, मंथनची इथे बॅग आहे बघा. आणि आता आम्ही पोहोचले पनवेल स्टेशनला. थोड्या वेळातच ट्रेन येईल, अनाउन्समेंट झालेली आहे. तर इथे मंगेश पण आहेत.
हाय.
कुठे चाललं कुठे चाललाय तो तुम्ही?
अं, चाललोय ते आता सांगणार नाही आम्ही. आम्ही नंतर सकाळी तुम्हाला कळेल पोचल्यावरती.
तुम्ही गेस करा आम्ही कुठे चाललो असं सगळ्यांना. आणि आता तुम्ही गेस करा आम्ही कुठे चाललोय. तर प तुम्ही पुढचा व्हिडिओ बघण्या अगोदर, म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर कमेंट करून सांगा मला आम्ही कुठे निघालोय आणि अचानक कुठे निघालोय ते पण, म्हणजे तुम्ही गेस करा की आम्ही कुठे चाललोय ते. तर आता थोड्या वेळातच ट्रेन येईल. पनवेल स्टेशनला आम्ही पोहोचलो, अनाउन्समेंट झाली आहे, दहा ते पंधरा मिनिटात ट्रेन येईल. तर आपण डिरेक्टली भेटू ट्रेनमध्येच.
एक तीन तीन Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mangalore Central Mumbai Mangalore Express platform.
आम्ही उतरलो कणकवली स्टेशनला. मंथन, आम्ही चाललोय आता ऑटो करून घरी. बरोबर आठ वाजलेत आता सकाळचे. तर बघतायत तुम्ही, आता आम्ही निघालेत ऑटो करून घरी जाण्यासाठी. तर हे सरप्राईज होतं. तर आम्ही येऊन पोचलेत आता गावी आणि पाऊस पण भरपूर आहे, तुम्ही बघतायत आता. आणि बा आजूबाजूचं वातावरण पण इतकं सुंदर आहे आणि पाऊस म्हणजे पाऊस एवढा पाऊस पण खूप लागतोय.
आणि त्यानंतर कणकवलीवरून डिरेक्टली आता पोहोचतोय आपण इथे कनेडी बाजारपेठेमध्ये. तर रोजच्याप्रमाणे जसं की दरवेळेला आम्ही डेली म्हणजे येतो ना दरवेळेला, तर त्यावेळेला कसं इथं उतरून मग काय काहीतरी दूध वगैरे घेऊन जातो. परत इथं म्हणजे कसं दूध घेण्यासाठी परत लांब यावं लागतं, मग एकदम स्टॉक करून ठेवायचं एक दोन लिटर दुधाचा. म्हणजे कसं आता फ्रीज पण तुम्ही बघितलात की मे महिन्यामध्ये आपण घेतलेली फेब्रुवारीमध्ये. तर त्यानंतर आता थोडासा पाऊस आता जरा कमी झाला आहे आणि क्लायमेट इतकं सुंदर दिसतं ना, तर हेच ते तो म्हणजे स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. तर किती भारी आहे नजारा. तर थोड्या वेळातच पोचू आता घरी. आणि आता पोचलेत आम्ही आता घरी जाण्याचं घरी जाण्यासाठी. आणि इथे भात शेती लावणी चालू आहे आता. परत पाऊस आला, पाऊस ये जा ये जा असा करतोय, पण कंटिन्यू पाऊस आहे. जसं आम्ही ट्रेनमध्ये बसलो तेव्हापासून कंटिन्यू असा पाऊसच आहे. बघताय तुम्ही इथे भरपूर असं खूप पाऊस पडत होता. आणि इथे पोचतोय आता घराजवळ, तर डिरेक्टली पाठीमागेच रिक्षा लागते. घराचा व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर केला होता, तर तो तुम्ही बघितलात. आणि इथे खूप दिवसानंतर आता मंगेश आईला भेटतायत. तर मंथन गावी येऊन पोचला मस्त आहे ना बाबू?
हो.
आणि काय नाश्ता काय केलेलास?
नाश्ता आईच्या हातची घावणे.
हां
घावणे
आणि
आणि चाय.
हां आईच्या हातचे घावणे आणि चाय. घरी येऊन पोचलो. त्यानंतर आमच्या सासूबाईंनी बनवले तिथे चाय आणि घावणे. तर तुम्हाला पण असं आयतं भेटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, गावी येऊन पोचलात ना?
होय पोचला आता. काय व्हायचं बारीक बारीक काहीतरी सामान आणला होता लावता.
आणि काय खाल्लात नाश्ता?
नाश्त्यात काय आमचे ठरलेले दरवेळी आम्ही इलाव की आई आमची घावणे करून घालता आमका. शेव आमका आवडतो आणि चाय पण मस्तच बनवता. आईली चाय माका लय आवडता.
तर आम्ही सकाळी येऊन पोचलो, तुम्ही बघितलं. त्यानंतर नाश्ता वगैरे केला मस्त असा, जेवलो. दुपारी सकाळी जेवण पण झालं, दुपारी जेवलो. आता आता वाजले आहेत अडीच आणि ते आता मंथन आणि मंगेश खेळत आहेत बॅट बॉल. ओ हाय करा. आणि इकडे मंथन आहे, तो मस्त असं खेळत आहे. आणि पाऊस पण गेला, आता पाऊस नाही आहे, मगाशी पडून गेला थोडा. तुम्हाला दाखवते आजूबाजूचं वातावरण. हे इकडे मस्त खेळतायत, एन्जॉय करतोय.
मला माहिती तुम्ही प्लेट करणार आहात.
आणि दोन दिवस मंथनला आम्ही सुट्टी दोन दिवस सांगितली, स्कूलमध्ये सांगून आलोय. आणि दाखवते तुम्हाला आजूबाजूचं वातावरण मस्त एकदम क्लायमेट.
आउट आहे तुम्ही त्या.
ही आमची तुळस आणि इथे लाकडं भरून ठेवलेली आहेत आता पावसाळ्यासाठी. इथे वरती शेणी पण आहेत.
आणि अजून आहेत आमच्या फणसाला फणस दाखवते थांबा तुम्हाला. इथे दिसत असतील बघा, फणस आहेत. आणि इथे काढून ठेवलेलं आहे एक.
काय नाही.
आणि हे लोक इथे खेळतायत.
होय होय इले.
एकदम क्लायमेट मस्त आहे. पाऊस लागतोय त्यामुळे भारी वाटतंय. बॉलर. आणि छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.